गाण्याचे बोल आहे माझ्या हातात जादू आहे बघा बघा बघा. सगळ्यांनी समवेतच करायचं आहे. 1 2 3 स्टार्ट. माझ्या हातात, माझ्या हातात, म्हणा.
माझ्या हातात, माझ्या हातात,
माझ्या हातात जादू आहे बघा बघा बघा. माझ्या हातात जादू आहे बघा बघा बघा.
माझ्या हातात जादू आहे बघा बघा बघा. माझ्या हातात जादू आहे बघा बघा बघा.
माझ्या हातात,
माझ्या हातात,
माझ्या हातात,
माझ्या हातात,
माझ्या हातात जादू आहे बघा बघा बघा. माझ्या
हातात जादू आहे बघा बघा बघा. माझ्या हातात जादू आहे बघा बघा बघा.
कधी कधी हात माझे कानावर जातात.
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 वाईट कधी ऐकू नये सर्वांना सांगता.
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 माझ्या हातात जादू आहे बघा बघा बघा.
माझ्या हातात जादू आहे बघा बघा बघा. माझ्या हातात जादू आहे बघा बघा बघा.
माझ्या हातात,
माझ्या हातात,
माझ्या हातात,
माझ्या हातात,
माझ्या हातात जादू आहे
बघा बघा बघा. माझ्या हातात जादू आहे बघा बघा बघा. माझ्या हातात जादू आहे बघा बघा बघा. माझ्या हातात जादू आहे बघा बघा बघा.
कधी कधी हात माझे डोळ्यावर जातात.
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 वाईट कधी बघू नये सर्वांना सांगता.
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 माझ्या हातात,
माझ्या हातात,
माझ्या हातात,
माझ्या हातात,
माझ्या हातात
जादू आहे बघा बघा बघा. माझ्या हातात जादू आहे बघा बघा बघा. माझ्या हातात जादू आहे बघा बघा बघा. जादू आहे बघा बघा बघा.
कधी कधी हात माझे तोंडावर जातात.
कधी कधी हात माझे तोंडावर जातात.
कधी कधी हात माझे तोंडावर जातात.
कधी कधी हात माझे तोंडावर जाता.
वाईट कधी बोलू नये, सर्वांना सांगता.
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 माझ्या हातात,
माझ्या हातात,
माझ्या हातात जादू आहे बघा बघा बघा. माझ्या हातात
जादू आहे बघा बघा बघा. माझ्या हातात जादू आहे बघा बघा बघा. माझ्या हातात जादू आहे बघा बघा बघा.
माझ्या हातात जादू आहे.